कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीतील दाभोळमधल्या आरिफ बामणे यांनी मुंबई येथे Gateway of India Elephanta boat दुर्घटनेतील सुमारे 35 जणांचा जीव वाचवला असून आरिफ बामणे हा त्या बुडणाऱ्या लोकांसाठी देवदूत ठरलाय. मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी आरिफ यांच्या निवासस्थानी जाऊन त्याची भेट घेत त्याचा सत्कार केला. यावेळी धीरज पावसकर, अनिश खंडागळे, प्रदीप भोसले आदी उपस्थित होते.
हे आमचे आरिफ बामणे आहेत, जे परवा गेटवे ऑफ इंडिया आणि एलिफंटाच्या मध्ये जी दुर्घटना घडली त्याच्यामध्ये एक देवदूत म्हणून त्या ठिकाणी धावून गेले आणि अनेक लोकांना त्या ठिकाणी त्यांनी वाचवलं. 30 ते 35 लोक या अवलियांनी, या आमच्या आरिफ भाईंनी त्या ठिकाणी वाचवली. या 35 लोकांमध्ये सर्व धर्मातले लोक होते आणि असा हा देवदूत सगळ्याच लोकांना वाचवणारा हा माझ्या कोकणातला आहे, आमच्या दाभोळचा आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी आज त्याच्या मुंबईच्या घरी मी आलो. आमचे सगळे बामणे कुटुंबीय राहतात. आज त्याच्या प्रचंड त्याच्या पाठीमागे सगळे लोक त्याचा सत्कार करतायत, परंतु कशाचाही विचार न करता या माणसानं आपल्या जीवाची पर्वा न करता 35 माणसांना वाचवले आणि म्हणून त्याचा सत्कार करायला मी या ठिकाणी आलोय. असेच लोक या सगळ्या आपल्या आयुष्यामध्ये जन्माला यावी आणि त्यांनी समाजाची सेवा करावी यासाठी मी या आरिफला शुभेच्छा द्यायला आलोय. आणि आरिफच्या आयुष्यामध्ये त्याच्या माध्यमातून अशाच पद्धतीचं समाजकार्य सुरू राहो. जे आमच्या कोकणच्या मातीमध्ये समाजकार्य आहे ते त्याच्या अंगामध्ये आहे आणि ह्या समाजकार्य सुरू राहावं अशी मी त्याला अल्लाह ईश्वर प्रार्थना करतो. धन्यवाद.
मी येतो होतो ड्युटीतून येत होतो मुंबईकडे. पापा नंबरचा आपल्या बोर्डला होते. जेटी 5 जेटी 4च्या मध्ये आल्यानंतर कॉल आला की इमर्जन्सी लवकर जायला पडेल, की घटनास्थळ जी ॲक्सिडेंट एरिया होती तिथून आम्ही 20 मिनिटाच्या अंतरावर होता. पण ती स्पीड थोडा दिल्यानंतर ती 8 मिनिटात कंट्रोल केलं. त्या 8 मिनिटांना जायच्या पहिले आम्ही पुढे लाईफ जॅकेट वगैरे सगळं रेडी ठेवलं होतं. जसे गेल्यानंतर करंटच्या अपोजिट डायरेक्शनला बोट थांबवला आणि बचाव काम चालू केलं. रेस्क्यू ऑपरेशनला सगळ्यांना पहिले टार्गेट होतं की जो क्लोज असेल ना त्याला पहिले आम्ही रेस्क्यू करू. बस असं करून रेस्क्यू केला. जे नजदीक क्लोज होते त्यांना पहिले रेस्क्यू, त्याच्यानंतर मग पोस्ट थोडं स्टाबर्ड पोस्ट म्हणतात, त्यांच्या बाजूला जेवढे पण माणसं होती आमच्या पॉसिबल तेवढं आम्ही त्या रेस्क्यू केलं. 20 ते 25 जणांचा रेस्क्यू केलं.